कन्या म्हणून ओळखले जाते. ही पूर्वजन्मी दक्ष राजाची मुलगी सती होती. तिचा विवाह महादेवाशी झाला. दक्ष राजाने महादेवाचा अपमान केला. त्यामुळे हवनकुंडात
शांती मॅडम आहेत बरं का तिथं.
सतीने देह अर्पण केला. तिचा पुढचा जन्म म्हणजेच शैलपुत्री.
बैल आहे बरं का बैल.
काय चालू आहे?
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
द्वितीयेला पार्वतीचा आणखीन एक अवतार असलेली ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. शैलपुत्रीने मनुष्य रूपात जन्म घेतला.
आराध्या.
शैलपुत्रीने मनुष्य रूपात जन्म घेतला व शंकराच्या प्राप्तीसाठी अन्न पाण्याचा त्याग करून कठोर तप केले. सर्वत्र हाहाकार झाला. कठोर तपामुळे हिला ब्रह्मचारिणी हे नाव प्राप्त झाले. ब्रह्मचर्याला एक विशिष्ट अर्थ आहे. आपले अस्तित्व अनंत आहे याची जाणीव सदोदित ठेवावी.
कसं बघतोय तिच्याकडे.
नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीची चंद्रघंटा या रूपाची आराधना केली जाते. मातेच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा चंद्र आहे. चंद्राचा संबंध मानवी मनाशी आहे व घंटेचा ध्वनी मनाला त्वरित वर्तमान क्षणात घेऊन येतो. ही सौंदर्याची मूर्ती व शौर्याचे प्रतीक आहे.
बस बस बस, तिकडं चालली.
हा हा. सानवी इकडे इकडे.
चतुर्थीला कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. कुष्मांडा देवीला आदिमाता, आदिशक्ती मानले जाते. ही देवी अष्टभुजा असून सृष्टी निर्मितीपूर्वी जेव्हा चारही दिशांना फक्त अंधार होता तेव्हा आपल्या दैवी ईश्वरी हास्यातून अंड म्हणजेच ब्रह्मांडाची निर्मिती केली.
यांची मुलगी आहे बरं का, आता आली. हा.
तिला आदिशक्ती कुष्मांडा म्हणतात.
बॅटरी संपली ग तिची, बॅटरी संपली तिची. ती सांगते संपली.
कोणाची?
संपली संपली म्हणून राहिली ती जशी.
स्कंदमाता म्हणजेच कार्तिकेयाची माता. बाल कार्तिकेयासह सिंहावर आरूढ असे तिचे रूप हे शौर्य आणि करुणाचे द्योतक आहे.
गदा पकड म्हणते 2 मिनिटं. केस गुतले तिचे त्याच्यामध्ये.
स्कंद म्हणजे कन्या, निष्णात.
ती काय म्हणते, हे धर 2 मिनिटं.
मातेच्या कुशीतील हा स्कंद निष्णात असला तरी निरागस आहे.
हात नको लावू.
ए, तिच्याकडे बघ हं.
कात्यायनी हे देवीचे सहावे रूप. असे मानले जाते की महिषासुराने देवलोकात आक्रमण केले तेव्हा सर्व देवांची शक्ती एकत्र करून महिषासूर वधासाठी देवीची उत्पत्ती झाली. ही सर्व शक्ती एकत्र आणण्यामागे महर्षी कात्य यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती.
ए बाई, तो सिंहच पुढे चालू राहिला ग.
कात्याची मुलगी म्हणून तिचे कात्यायनी हे नाव प्रचलित झाले.
सिंहच पुढे येऊ राहिला. हा. अय्यो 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 अय्यो, ऐ ग बाई ग बाई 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 बाई. सिंह तिकडे गेला.
कालरात्री हे सातव्या दुर्गेचे रूप. काळा रंग, विस्कटलेले केस, गळ्यात विजेप्रमाणे चमकणारी माळ व तीन डोळे. हे डोळे ब्रह्मांडा एवढे गोल व चमकदार असतात. कालरात्रीच्या प्रत्येक श्वासातून आग जशी ज्वाला उसळत असते, अशी ही तामसी शक्ती असणारी कालरात्री रूप भयंकर असले तरी तिची उपासना कायम शुभ फळ देते.
ते बघ, त्याला सुचून नाही राहिलं, ते तिथे जाऊन गोल फिरला.
दुर्गेचे आठवे रूप म्हणजेच महागौरी. एकदम तेजस्वी गौर रंग असणारी महादुर्गा आदिशक्ती मानली जाते.
अरे, कपडे मोठे झाले.
तिच्या तेजाने सर्व विश्व प्रकाशमान झाले आहे. शुंभ निशुंभ यांच्याकडून युद्धात पराभव पावल्यानंतर देवतांनी गंगा नदीच्या किनारी महागौरीची स्वतःच्या रक्षणासाठी आराधना केली. नवव्या दिवशी देवी दुर्गेची सिद्धिदात्री रूपाची पूजा केली जाते.
ए, आली बघा, ती आली बघा.
देवी सिद्धिदात्री ही सर्व प्रकारच्या सिद्धी देणारी देवी आहे.
ती कमळाची फुल नाही का तुम्हाला आवडली ती.
शास्त्रानुसार महादेवाने देवी सिद्धिदात्रीची तपश्चर्या करून आठही सिद्धी प्राप्त केल्या. देवीच्या कृपेने महादेवाचे अर्धे शरीर देवीचे झाले, म्हणून त्यांना अर्धनारीश्वर असे म्हटले जाते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी या देवीची पूजा केल्यानंतर नवरात्रीची समाप्ती मानली जाते.
हे साड्या बिड्या सर्व भाड्यानेच काही.